आपण एफिस्टन फाईलमधलं मोदी यांच्या मंत्रिमंडळातले एक मंत्री हरदीप पुरी हरदीप पुरी आणि एपिस्टीन आणि त्याच्या लोकांशी झालेला संवाद जो रेकॉर्डवरती आलेला आहे तो पाहिल्यावरती तुमचं खात्री पटेल की मोदी सरकार सेक्स कांडामध्ये अडकलेलं आहे आणि शिक्षा झालेल्या एफिस्टनबरोबर किती नाजूक आणि मधुर संबंध ठेवून अशासाठी हरदीप पुरींनी आपल्या पदाचा गैरवापर करून एपिस्टनच्या लोकांना भारतातला भारतात येण्याचा विजा प्राप्त करून दिला एक्विस्टन फाईल नंतर डायरेक्ट कल्याण नको तिथे पण एक्विस्टन आलाय का कोणी जेफ्री तिथे जेफ्री आहेत खूप म्हणून सांगतो महाराष्ट्रातल्या भाजपात आणि इतर पक्षात सुद्धा खूप जेफ्री हे बकवास आहे, आहे। <laughs> आम्हाला पार्लमेंट नरेंद्र मोदी यांच्या आधीपासून आम्ही पार्लमेंटमध्ये आहोत मोदी दिल्लीत नंतर आले आम्हाला पार्लमेंट माहिती आहे संसद माहिती आहे संसदेच्या आचारसंहिता माहिती आहे नियम माहिती आहे हा प्रकार आंदोलन झालं मोदींना कोणापासून हो धोका आहे खासदारांपासून काँग्रेस पासून ज्या काँग्रेसनं देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान दिलं बलिदान दिली तुरुंगवास भोगला त्यांच्यापासून आणि त्यातून पार्लमेंट निर्माण झाली आणि त्या पार्लमेंट मध्ये मोदींना धोका असं जर कोणी म्हणत असेल तर ते, ते अत्यंत बकवास आहे खर म्हणजे दे या देशाला जर कोणापासून धोका असेल तर तो मोदी सरकार पासून धोका आहे तो मोदी सरकार पासून धोका आहे काँग्रेस पक्षानं इंदिरा गांधींना गमावलं अतिरेकी हल्ल्यात राजीव गांधींना गमावलं अतिरेकी हल्ल्यात लक्षात घ्या देशासाठी सर्व धोके पत्करून ते जनतेत गेले आणि त्यांच्यावरती हल्ले झाले मोदी असं कधी तुम्हाला करताना दिसल्यात का किंवा भारतीय जनता पक्षाचा एखादा नेता त्याने देशासाठी बलिदान दिलेलं आहे हा साहस दाखवलेला मोदींपासून देशाला गेल्या दहा वर्षात जो धोका निर्माण झाला त्याच्यामुळे असंख्य निरपराध माणसं मारली गेली काश्मीर पासून मणिपूर पर्यंत आणि राजकारण करत बसले मोदींमुळे देशाला सगळ्यात मोठा धोका आता निर्माण झालाय देश गुलाम होण्याचा अमेरिकेचा ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदीने ट्रेड अमेरिकेशी व्यापार करार केलेला आहे त्याच्यामुळे हा देश गुलाम झाला देशाला धोका निर्माण झाला गुलामीचा त्याच्यावरती ओम बिर्ला बोलायला पाहिजे लोकसभा अध्यक्षांनी बोलायला पाहिजे खासदार उतरले म्हणून प्रधानमंत्र्यांना धोका निर्माण होऊ शकतो हे हास्यास्पद विधान आहे यापूर्वी सुद्धा भारतीय जनता पक्षानं मंगोण सिंगार पानसून ते नरसिंह रावापर्यंत राजीव गांधी पर्यंत अनेक प्रधानमंत्र्यांसमोर अशा प्रकारचं आंदोलन केलंय संसदेमध्ये तेव्हा ते कोणी म्हणाले नाहीत की आम्हाला खासदारांपासून धोका आहे म्हणून अजिबात नाही हे डरपोक सरकार आहे आणि या देशाचा प्रधानमंत्री जगातला डरपोक नंबर एक आहे कसली छप्पन छाती खासदारांना खाबरता आणि म्हणतात माझी छप्पन इंचाची छाती हा तुम्ही गुडघे टेकलेल्या आहेत प्रेसिडेंट ट्रम्प समोर कसली तुमची छप्पन इंचाची छाती म्हणताय आपण फाईल मधलं मोदी यांच्या मंत्रिमंडळातले एक मंत्री हरदीप पुरी हरदीप पुरी आणि एफिस्टीन आणि त्याच्या लोकांशी झालेला संवाद जो वरती आलेला आहे तो पाहिल्यावरती तुमचं खात्री पटेल कि मोदी सरकार सेक्स कांडामध्ये अडकलेल्या आणि शिक्षा झालेल्या एफिस्टन बरोबर किती नाजूक आणि मधुर संबंध ठेवून कशासाठी हरदीप पुरीनी आपल्या पदाचा गैरवापर करून एप्रिस्टनच्या लोकांना भारतातला भारतात येण्याचा विजा प्राप्त करून दिला हे मोदींच्या संमतीशिवाय झालंय का नरेंद्र मोदींचा वारंवार उल्लेख आहे त्याच्यावर आम्ही बोलणार नाही राहुल गांधी सक्षम आहेत बोलणार पण इतर लोकांची जी नावं येत आहेत मोदींच्या आसपासच्या मंत्रिमंडळातल्या त्यांच्यावर तरी मोदींनी कारवाई करा त्याच्यावर तरी कारवाई करा Gates, ता का, का, बिल गेट्स आणि त्याच्या पत्नीचा संसार का मोडला आपण वाचलत का ऐकलत का जेव्हा बिल गेटच्या पत्नीला कळलं की बिल गेट्स ही एपिस्टन बरोबर जेफ्री एपिस्टन बरोबर संबंध आहे आणि जेफ्री एपिस्टन चा धंदा जो आहे हा लहान मुलींना फूस लावून पळवणं आणि जगभरातल्या राजकीय नेत्यांना त्या मुलींचं शोषण करू देणं हे जेव्हा मिसेस बिल गेटला कळलं तेव्हा तिने आपल्या नवऱ्याशी घटस्फोट घेतला की अत्यंत निर्घृण आहे आणि त्याच पद्धतीचं संशयास्पद वातावरण आपल्या देशातल्या मंत्र्यांविषयी निर्माण झालेलं असताना अधुनिक ते मंत्री आणि ते लोक या देशावर कारभार करतायत राज्य करतायत हा फरक समजून घेतला पाहिजे नंतर डायरेक्ट कल्याण नको तिथे पण एक कोणी जेफ्री तिथे जेफ्री आहेत खूप म्हणून सांगतात महाराष्ट्रातल्या भाजपात आणि इतर पक्षात सुद्धा खूप जेन आहेत फक्त रोहित पवार हे पवार कुटुंबातले एक महत्वाचे घटक आहे दादा पवार हे त्यांचे काका आहेत त्याच्यामुळे कुटुंबातल्या अशा प्रकारच्या व्यक्ती ज्या राजकारणामध्ये आहेत ज्यांच्याकडे रहस्य शोधण्याची क्षमता आहे ज्यांच्यापाशी अनेक चांगली माहिती येत असते एखाद्या घटनेमागचं पडद्या अडजून त्यात रोहित पवार आहेत रोहित पवार जर अशा प्रकारे काही वेगळी माहिती समोर आणणार असेल तर महाराष्ट्र ती माहिती ऐकण्यास उत्सुक आहे मी स्वतः आपल्याला काही माहिती देण्याचा प्रयत्न केला कारण आम्ही सगळे दादांचे प्रेमी आहोत राजकीय मतभेद आहेत होते असतील पण अजित दादा महाराष्ट्राच्या राजकारणातले कर्तबगार कार्यक्षम दिलखुलास आणि उमदा नेता होता याच्याविषयी कोणाचे जोमत नाही अशा व्यक्तीचा अशा प्रकारे दुर्दैवी निधन व्हावं आणि त्याच्या मागे लोकांनी संशय व्यक्त करावा त्याच्यामुळे जर काही वेगळी माहिती समोर येणार असेल तर नक्कीच त्याचं आम्ही माहिती घेऊ आणि नक्कीच मी स्वतः रोहित पवारांशी आवाज कारण मी स्वतः अस्वस्थ आहे अजितदादांच्या दिनंतर शरद पवारांची बाजू जर कोणी घेत असेल तर चुकीचं काय शरद पवारांची बाजू घेणं हा शब्द चुकीचा आहे शरद पवारांना अशा प्रकारे बाजू घेण्याची अद्याप कोणी वेळ आलेली नाही शरद पवार हे एक या महाराष्ट्राच्या राजकारणातला प्रमुख स्तंभ आहे बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नंतर शरद पवार हे आजही या महाराष्ट्राच्या राजकारणातला एक प्रमुख स्तंभ आहे आणि त्यांच्या समोर बाकी सगळे जुनियर आहेत सगळे ठीक आहे लोक सत्तेवरती बसल्यावर त्यांना शिंग फुटता दाखल्याची कोणी मुख्यमंत्री झाल्यावर कोणी मंत्री झाल्यावरती ते पवार साहेबांना सल्ले द्यायचा प्रयत्न करतात खास करून हे भाजपचे सध्याचे मुख्यमंत्री असतील काय असेल हातात सत्ताय म्हणून तुम्हालाही शिंग फुटलेले लक्षात घ्या नाहीतर शरद पवारांनी केलेलं काम आणि राजकारणातला त्यांचा अनुभव हा प्रचंड आहे इतिहासाची चिंता कोणी इतरांनी करू नये इतिहास घडवण्यासाठी क्षमता असावी लागते पक्षांतर करणे म्हणजे इतिहास घडवणे असं होत नाही पक्षांतर करणं आणि सत्तेत सहभागी होण्यासाठी खोल्यांट्यावड्या मारणं मी हे माझं व्यक्तिगत विधान नाही त्याला कोणी इतिहास घडवला असं बोलू नये इतिहास घडवण्यासाठी फार वेगळी व्यक्तिमत्व निर्माण व्हावी लागतात सुनील तटकरे किंवा त्यांच्या लोकांनी आत्मचिंतन केलं पाहिजे लोक आपल्या विषयी असं काबूल म्हणतात पवार कुटुंबात दुमत नाही हे जर रोहित पवार सांगत असतील तर त्याच्यावरती कुटुंबा बाहेरच्या व्यक्तींना कामात व्यक्त करावं ही आनंदाची गोष्ट आहे की कुटुंब एक आहे या दुःखद प्रसंगी आणि पुढल्या घडामोडी याचं स्वागत केलं पाहिजे की कुटुंब एक आहे मित्र पवार आता या राज्याचं नेतृत्व करताय भविष्यात पार पवार नेतृत्व करतील दिल्लीत जाऊन चांगली गोष्ट आहे एक लक्षात घ्या बघा हा आमचा प्रश्न चुकीचा आहे शरद पवार यांच्या नेतृत्वाखालची मुख्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओरिजिनल ही महाविकास आघाडीचा घटक आहे अजूनही बाकी सगळे हवाबाजी आणि पतंगबाजी हे होईल ते होईल मग असं होईल शरद पवारांसारखा नेता सगळ्यांसाठी महाराष्ट्रासाठी दिल्लीत असणं गरजेचं आहे हे मी स्वतः पवार साहेबांशी बोललेलो आहे आमच्या दोघांमध्ये याच्यावरती वारंवार चर्चा झालेली आहे पवार साहेबांची एकंदर एकदा अशी मानसिकता दिसली की आता थांबायला पाहिजे पण आम्ही जे त्यांचे चाहते आहोत जे आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आहेत तो आम्ही त्यांना सांगितलं एकदा उद्धव ठाकरे सुद्धा होते माझ्या बरोबर तुमच्या तुमच्यासारखा नेत्यानं दिल्लीत असणं म्हणजे महाराष्ट्राचा एक बुलंद आवाज आहे ते असण शरद पवारांनी ज्या दिवशी ते ठरवतील की मला निवडणूक पुन्हा लढायची महाविकास आघाडीकडे तेवढी ताकद आहे की पवार साहेबांसारख्या नेत्याला निवडून आणण्याची आमच्याकडे तेवढी मतं जरूर आहे त्याच्यामुळे पवार साहेबांसारख्या नेत्याला कोणाकडे हात पसरायची गरज नाही महाराष्ट्राचा स्वाभिमान अभिमान या अनेक गोष्टी त्यांच्या भोवती आहेत बाळासाहेबांच्या बरोबर त्याच्यामुळे शरद पवार साहेब जर निवडणुकीला उभे राहणार असतील त्यांनी राहावं अशी आमची अपेक्षा इच्छा आहे सगळ्यांची तर महा आमच्याकडे महाविकास आघाडीकडे म्हणून जे आहे तेवढी मतं मतांपेक्षा जास्त कोटा आमच्याकडे आहे आता देवेंद्र फडणवीसजी किंवा इतर काही लोक त्यांनी कितीही त्याच्यामध्ये अपशकून करण्याचा प्रयत्न केला विशेषतः दिल्लीतून तरी तो यशस्वी होणार ना। नाही हे सरकारने ठरवावं हे सरकारने ठरवावं पण पवार पर... साहेबांनी संसदेमध्ये असणं गरजेचं पवार साहेबांची लढण्याची इच्छा असेल तर आम्ही त्यांच्या बरोबर आहोत बरोबर आहे पण आम्ही जेव्हा त्यांच्याशी मी बोलतो अनेकदा तेव्हा मी त्यांना सांगतो की तुमच्यासारखा नेता महाराष्ट्रातला खंबीर नेता हा दिल्लीमध्ये असणं हे आमच्या सगळ्यांसाठी उपयुक्त आहे तुमचं म्हणणं बरोबर आहे कल्याण विषय पूर्णपणे वेगळा आहे राजू पाटील हे संपूर्ण पक्षासह भाजपमय झालेले आहे त्यांचे तिकडले नेते नाशिकमध्ये त्यांचा एक नगरसेवक निवडून आलेला आहे जेव्हा एक नगरसेवक निवडून येतो तेव्हा त्याच्यावरती कोणाच नियंत्रण राहत नाही एक आता मुंबईमध्ये शरद पवार पक्षांचा एक नगरसेवक निवडून आला तो शिंदे गटाबरोबर गेला माझ्या माहितीप्रमाणे कुठेतरी गेला इकडे तिकडे नाशिक आता नाशिकमध्ये माझ्याकडे काय माहिती नाही त्या संदर्भात अजून आमच्या का, का राजसाहेबांशी याच्यावर चर्चा झालेली नाही कारण मी कालच इथे आलेलो आहे आता बघू बोलू नगर एका नगरसेवकाला मिळणार आहे एक नगरसेवकाला स्थायी समिती अमुक समिती नशीब महापौर करणार नाही सांगितलं काय तुम्ही प्रश्न विचार तुम्ही माननीय तुम्ही माननीय राज ठाकरे यांना फार कमी ओळखता बरं का या सगळ्या गोष्टीला राज ठाकरे यांची मान्यता असेल याच्याविषयी माझ्या मनात शासन आहे तुम्ही माननीय बाळासाहेब ठाकरे जन्म जन्मशताब्दी वर्षाचा जो सोहळा झाला क्षणोकरंट हॉलला तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रमुखाने जे भाषण केलं त्याच्यामध्ये त्यांचं एक स्टेटमेंट फार महत्वाचं होतं कल्याण डोंगुर् जे झालेलं आहे ते अत्यंत किळस्वान आहे त्यांचा शब्द आहे ना ते अत्यंत किळस्वान आहे बोललेत ते त्याच्यामुळे याच्यामध्ये त्यांच्या भूमिका स्पष्ट आहे